कोल्हापुरातील अरिहंत पार्क आणि वर्षानगरमध्ये महापालिकेच्या वतीनं सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारला जाणार आहे. पण या प्रकल्पामुळे दुर्गंधी पसरण्याची शक्यता असून जैवविविधतेला बाधा येणार आहे. त्यामुळे हा सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प रद्द करावा या मागणीचं निवेदन स्थानिक नागरिकांच्या वतीनं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना देण्यात आलं.
Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं वर्षानगर आणि अरिहंत पार्क परिसरात सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्यात येणार आहे. या प्रकल्प उभारणीला नागरिकांनी आत्तापासूनच विरोध दर्शवलाय. त्यासाठी महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना निवेदन देऊन हा प्रकल्प रद्द करण्याची मागणी करण्यात आली. Sambhaji housing society, MHADA colony, SSC board परिसर, मनीषा नगर, विश्वास कॉलनी, वेदांत रेसिडेन्सी परिसरातील नागरिकांना या प्रकल्पाचा त्रास सहन करावा लागणार आहे. भौगोलिक अभ्यास न करता हा प्रकल्प माथी मारण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप माजी नगरसेविका रुपाराणी निकम यांनी केला. वास्तविक या परिसरात भाजी मंडई होणार होती, पण भाजी मंडई बाजूला ठेवून अचानक त्या जागेवर सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. या प्रकल्पामुळे प्रचंड दुर्गंधी सुटेल आणि नागरिकांचं आरोग्य धोक्यात येईल असा दावा करण्यात आलाय. स्थानिक नागरिकांचा विरोध डावलून प्रकल्प उभारण्याचा प्रयत्न झाला तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक महेश वासुदेव, भूपाल शेटे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.